आता ही घटना कुठे बिहारमध्ये घडलेली नाही, तर चक्क बुलढाण्यात घडलेली आहे. लोक कुठल्या थराला जातील हे सांगता येत नाही. काय झालेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बुलढाण्यातून ही धक्कादायक घटना समोर आली. या घटनेत बुलढाण्यात एका गावातील घरात 10-12 दिवसांपूर्वीच दरोड्याची घटना घडली होती. या दरोड्यात एका महिलेचा मृत्यू झाला होता, तर पशुवैद्यकीय चिकित्सक डॉक्टर गजानन टेकाळे आणि त्यांची मुलगी बचावली होती. या दरोड्याचं आता भिंग फुटलेलं आहे. खरं तर या प्रकरणात अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्याने गजानन टेकाळे यांनी बायकोची हत्या करून दरोड्याचा बनाव रचला होता. या घटनेचा उलगडा करण्यात आता पोलिसांना यश आलेलं आहे. पोलिसांकडून असं कळालं की बुलढाण्याच्या मातोळा तालुक्यातील दाभाडी गावात डॉक्टर गजानन टेकाळे यांचे कुटुंब वास्तव्यास होते. टेकाळे यांच्या घरी त्यांची बायको आणि मुलगी असं तिघांचा छोटंसं कुटुंब राहत होतं. या तिघांच्या आयुष्यात एका महिलेची एंट्री झाली आणि सर्व उद्ध्वस्त झालं. त्याचं झालं असं की डॉक्टर गजानन टेकाळे यांचं त्यांच्याच मेहुणीसोबत प्रेमसंबंध होते. या गोष्टीची कल्पना टेकाळे यांच्या बायकोला अजिबात नव्हती. पण मेहुणी भाऊजींच्या या प्रेमसंबंधात बायको अडसर ठरत होती. त्यामुळे मेहुणीने माझ्या सख्या बहिणीला संपवून माझ्याशी लग्न कर अशी अट घातली होती. त्यामुळे मेहुणीच्या प्रेमात आकंठ बुडालेल्या टेकाळे यांनी बायकोच्या हत्येचा कट रचला. त्यानुसार 18 जानेवारीच्या रात्री डॉक्टर टेकाळे यांनी बायको माधुरी टेकाळे यांच्या ॲसिडिटीच्या चूर्णामध्ये झोपेच्या गोळ्यांची पावडर मिसळली. त्यानंतर माधुरी यांना पटकन झोप आली. माधुरी गाढ झोपेत गेल्यानंतर टेकाळे यांनी त्यांच्या तोंडावरती उशीने दाबून त्यांचा जीव घेतला. त्यानंतर कपाटातील सामान अस्तव्यस्त करून जमिनीवर पाडलं, जेणेकरून ही घटना दरोडा वाटेल. त्यानंतर टेकाळे यांनी झोपेच्या काही गोळ्या खाऊन बेशुद्ध अवस्थेत असल्याचा दिखावा केला. सकाळी 19 जानेवारीला ही घटना उघडकीस आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन दरोड्याचा तपास सुरू केला. या तपासादरम्यान पोलिसांना घरात घुसखोरी केल्याचा कोणता पुरावा मिळाला नाही. ना घरात कोणत्याही अज्ञात व्यक्तीचे ठसे किंवा श्वान पथकाच्या काही हाती देखील लागले नाही. त्यामुळे पोलिसांसमोर घटनेचा उलगडा करण्याचं मोठं आव्हान होतं. या दरम्यान पोलिसांनी गजानन टेकाळे यांच्या फोनमध्ये त्याच्या एका तरुणीसोबतचा फोटो दिसून आला. या फोटोवरून पोलिसांना या घटनेत अनैतिक संबंधाचा संशय आला आणि त्यांनी गजानन टेकाळे यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं.
त्यानंतर चौकशीत आपल्या सख्या बहिणीला संपवून माझ्याशी लग्न कर यासाठी डॉक्टरला त्यांची मेहुणी त्रास देत होती, त्यामुळेच बायकोची हत्या केल्याचे गजानन टेकाळे यांनी पोलिसांसमोर कबूल केलं. या घटनेमुळे डॉक्टराचं दरोड्याचं भिंग फुटलं. आता पोलिसांनी डॉक्टरच्या मेहुणीला अटक केली आहे. या घटनेने बुलढाणा मात्र हादरलेला आहे. तर अशी घटना घडलेली आहे. अक्षरशः लोक कुठल्या थराला जातील हे सांगता येत नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.